बघा, एका चौरसाचे क्षेत्रफळ x वर्ग अधिक 14x अधिक 49 चौसेमी असेल तर त्या चौरसाची परिमिती किती असा प्रश्न. इथं चौरसाचं क्षेत्रफळ वर्ग समीकरणात दर्शवलं. चौरसाची परिमिती किती असा प्रश्न विचारला. चौरसाची परिमिती काढायची तेव्हा चौरसाची बाजू माहीत असणं कर्मप्राप्त. दर्शवलेल्या या वर्ग समीकरणावरून चौरसाची बाजू काढायची कशी? हे या चौरसाचं क्षेत्रफळ आहे. मित्रांनो लक्ष द्या, चौरसाचं क्षेत्रफळ काय आहे तर x वर्ग अधिक 14x अधिक 49 हे दर्शवलेलं क्षेत्रफळ आहे. चौरसाचं क्षेत्रफळ लेकरांनो काढत असताना सूत्र आहे बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिला बाजू. आता इथं चौरसाचं हे क्षेत्रफळ इथं मांडा, जसं की x वर्ग अधिक 14x अधिक 49. वर्ग समीकरणे सोडवत असताना वर्ग पदाचा सहगुणक आणि स्थिरपदी, वर्ग पदाचा सहगुणक x आणि स्थिरपदी 49 यांचा गुणाकार करून येणाऱ्या संख्येचे, आता इथं वर्गपदाचा सहगुणक x म्हणजे 1 आहे, 1 गुणिला 49, 49 एक 49. वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिरपदी यांचा गुणाकार करून मिळणाऱ्या संख्येचे असे अवयव पाडायचे की त्या पाडलेल्या अवयवांची बेरीज ही मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी. मग 7 7 14 आणि 7 7 49.
पाडलेल्या अवयवांचा गुणाकार 49, पाडलेल्या अवयवांची बेरीज मधल्या पदाच्या सहगुणका एवढी येताना दिसते. म्हणून आता याची मांडणी करायची कशी, तर एक्स वर्ग अधिक 7x अधिक 7x अधिक 49. लक्ष द्या, 7x आणि 7x यांची बेरीज 14x, फक्त आपण डिव्हाइड करून मांडले. ओके, आता इथं दोन राशी तयार होताना दिसतात. या दोन राशीमध्ये इथं एक्स कॉमन काढा, कंसामध्ये एक्स अधिक 7, अर्थ तोच एक्स गुणिला एक्स एक्स वर्ग अधिक चिन्ह एक्स गुणिला 7 7x. परत या कंसामध्ये इथं अधिक चिन्ह मत हे बरं का, या कंसामध्ये या पदामध्ये 7 कॉमन घ्या, म्हणजे कंसामध्ये काय येणार एक्स अधिक 7, अर्थ तोच 7 गुणिला एक्स 7x अधिक चिन्ह 7 7 49. ओके, आता एका कंसामध्ये एक्स अधिक 7 घ्या, दुसऱ्या कंसामध्ये कंसाबाहेरील एक्स अधिक 7, एक्स या कंसाला 7 या कंसाला गुणिला एक्स अधिक 7 म्हणजेच एक्स अधिक 7, अर्थ तोच एक्स अधिक 7 या कंसाला एक्स गुणिला एक्स अधिक 7 या कंसाला 7 गुणिला. ओके, म्हणजे लेकरांनो इथं तुमच्या एक गोष्ट लक्षात येत असेल, हे क्षेत्रफळ आहे चौरसाचं आणि हे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे बाजूचा वर्ग. ओके, आता गणित खाली मांडता येत नाही किंवा एक पायरी मांडा, हे वर्गपद घालवायचं म्हणजे ह्या संख्या लेकरांनो वर्गमुळात टाकाव्या लागतात, समोर बाजू एकटी राहते. आता गणिताला इकडं वळतं करू, म्हणजे वर्गमुळात एक्स अधिक 7 परत एक्स अधिक 7 बराबर काय हो, तर बाजू. इथं दोन वेळा एक्स अधिक 7 एक्स अधिक 7 याचाच अर्थ या दोन पदांचं वर्गमूळ काय, तर एक्स अधिक 7 ही बाजू त्या चौरसाची मिळाली. आता त्या चौरसाची परिमिती किती याचा शोध, चौरसाची लेकरांनो परिमिती काढत असतानाच सूत्र 4 गुणिला काय बाजू, चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात, 4 गुणिला बाजू. हे चौरसाची परिमिती काढण्याचं सूत्र आहे 4 गुणिला बाजू कोणती, तर एक्स अधिक 7, 4 न कंसातील पदाला गुणा, अर्थात चार गुणीला एक्स चार एक्स अधिक चिन्ह चार सात 28. ही त्या चौरसाची काय हो? परिमिती. लेकरांनो, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.